विद्यार्थ्यांनी टिळा टिकली लावू नये, हातात धागा अथवा बांगड्या घालू नये असा अजब फतवा के सी गांधी शाळेनं काढलाय. नियमांचं पालन न केल्यास शिक्षा होईल असंही या फतव्यात म्हटलंय. याविरोधात पालकांनी संताप व्यक्त केलाय. या संदर्भात त्यांनी केडीएमसीकडे तक्रार केली आहे. पालकांच्या तक्रारीची दखल घेत केडीएमसीनं शाळेला नोटीस पाठवून खुलासा करण्याचे आदेश दिलेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संघर्ष गांगुर्डे यांच्याकडून. संघर्ष, काय नेमकं या शाळेकडून सांगितलंय, आता नोटीसला उत्तर देण्यात आलंय का?
अ, नाही, अजून नोटीसला उत्तर देण्यात आलं नाही आहे. आज शा शाळेची आणि पालकांची आणि केडीएमसीच्या शिक्षण विभागाची अकरा वाजता मीटिंग आहे. या शाळेने एक अजब फतवा काढला आहे की तुम्ही टिळा लावायचा नाही, मुलींनी बांगड्या घालायच्या नाही किंवा हातात धागा घालायचा नाही असं पालकांना सांगितल्यावर पालकांनी ती तक्रार शिक्षण विभागाकडे केली आणि शिक्षण विभागाने त्यानंतर शाळेला नोटीस बजावली की तुम्ही हा असा अजब फतवा का काढला म्हणून.
हम्म हम्म ठीक ठीक धन्यवाद संघर्ष संपूर्ण माहितीसाठी. तर आज आता बैठकीमध्ये या संदर्भात आणखी चर्चा होईल आणि शाळेला जी नोटीस बजावली त्यावर शाळेकडून उत्तर दिलं जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.